पुणे बेंगलोर महामार्गाला जोडणार हे कराड शहरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसर आहे. अत्याधुनिक असं हे बस स्थानक आहे. या बस स्थानकात रोजचे हजारो जे प्रवासी आहेत ते प्रवासासाठी ये जा करत असतात. आपण या बसच्या परिसरातील काही दृश्ये पाहणार आहोत, कारण अस्वच्छतेच्या विळख्यात हा पूर्णपणे बस परिसर आहे. आपण कराड शहरातील हे मध्यवर्ती बस स्थानक परिसर आहे, या परिसरातील आपण दृश्य पाहत आहोत की अक्षरशः घाणीच्या आणि दुर्गंधीच्या सानिध्यात हा बसस्थानक परिसर आहे तो सध्या सापडलेला आहे. तर जी स्वच्छता करायला हवी होती ती मात्र या परिसरात केली जात नाही आहे. त्याचप्रमाणे अनेक या ठिकाणी जी लोक आहेत ते इकडे निवांतपणे येतात आणि अशी झोप इकडे निवांतपणे ताणून घेत आहेत. त्यामुळे साहजिकपणे तिथे ये जा जे प्रवासी करत आहेत त्यांना याचा नाहक त्रास होत आहे. त्याचप्रमाणे या बस स्थानक परिसरात जी शोभेची जी झाडे लावण्यात आलेली होती त्याची आपण दृश्य आज कराड वार्ताच्या माध्यमातून पाहणार आहोत की आजूबाजूला जे व्यावसायिक आहेत त्यांनी या जी शोची झाडे लावलेली आहेत त्याच्यामध्ये अक्षरशः कचराकोंडी केलेली आहे. एकंदरीत हे मध्यवर्ती कराडचं बसस्थानक परिसरात आहे ते असं पूर्णपणे जी घाणीचं जी साम्राज्य आहे त्याच्या विळख्यात आहे. मात्र येथील जे महामंडळाचे जे आगार व्यवस्थापक आहेत त्यांच्याकडून म्हणावी तशी इकडे दखल घेतली जात नाही. हेच एकंदरीत चित्र यावरून दिसून येत आहे. नुकतंच हे मध्यवर्ती बसस्थानक आहे त्याचा शानदार असा उद्घाटन समारंभ सुद्धा झालेला होता. त्यामुळे या एक बसस्थानक परिसराला एक वेगळं महत्त्व आहे.
त्यामुळे या बसस्थानक परिसरात स्वच्छता झाली पाहिजे अशी एकंदरीत प्रवासी वर्गातून मागणी केली जात आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.